जायचं का जायचं? रिट पिटिशन कोणी केलं हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्या कामालाच मला जायचं आहे. विश्वासराव, माझीच तुम्हाला सर्व सभासदांच्या द्वारे विनंती आहे की आपण केलेला रिट पिटिशन तेवढा माघार घेऊन टाका, असा ठराव मांडतो आणि एकमताने घेतो. घेता का? घेता का सांगा? मार्ग नाही. काय तांत्रिक बाबी नाही त्या तुम्हाला सांगायचं आहे. हे बघा, मी तुमच्या एवढा आहेच नसलो तरी मी एल एल एम झालेलो आहे. तुमचा ठराव मान्य माघार घ्यायचा, तुमचा रिट पिटिशनचा अर्ज आज रात्री मला ईमेल करा, उद्या सकाळपासून सगळं व्यवस्थित होईल. आता राहता राहिला प्रश्न एवढाच आहे की ज्यांच्या आधाराने तुम्ही हे करताय त्यांना विचारून घ्या. आणि कुठला व्हाईस चेअरमन तुम्ही बोलताय मला काही माहित नाही, कोण व्हाईस चेअरमन आहे? यांना बोलले होय, ते आता नवीन बॅरिस्टर झाले. सगळे काय उगाच वेड्यासारखे चालले. या लोकांना येऊन आम्ही आदराने बसवलं, विश्वासराव तुमचं सगळं ऐकून घेतलं. मी तुम्हाला दोनच प्रश्न विचारणार. जेव्हा या कारखान्याला बोलू नये मी या गोष्टी, कॅबिनेटच्या गोष्टी आहेत, विलासराव देशमुखांनी कैलासवासी मला सांगितलं होतं की हा कारखाना बंद करा, लिलाव काढा आणि नवीन कारखाना घ्या. तेव्हा तुम्ही सगळे कुठं होता? जे कोण आत्ता बोलतायत ते सगळे काँग्रेस मध्ये होते. हे तर नोकरीला होते, त्यांचा विषय नाही आहे. तुम्ही नोकरीला होता सरकारी नोकरी, तेव्हा तुम्हाला मी काय बोलत नाही. इतकं सगळं केल्यानंतर जेव्हा सिक्युरिटायझेशन खाली चार दिवसावर कारखान्याला कुलूप लागणार होत, तेव्हा ही लोक कुठे होती? आज सगळं व्यवस्थित झालं म्हणून तुम्ही हे काढताय. व्हाईस चेअरमनला म्हणा, व्हाईस चेअरमन वगैरे काय नाही, माझा आहे ते एक हो म्हणा, यायचं असला तर नाही, यायचं असला तर आज वकिलाला सांगा, साखरे वकील तुम्ही दिलेत ते मलाही माहिती आहे आणि त्यासाठी मी जाणार आहे. की द्या की ॲफिडेविट करून आम्ही ठराव करून देतो तुम्हाला की अतिशय बुद्धिमान आहेत, पी एस आहे, PHALTAN तालुक्याचे सुपुत्र हे श्रीराम कारखान्याला ऊस टाकतात की नाही मला माहीत नाही. यांना आपली सगळ्यांची विनंती की तेवढं रिट पिटिशन मागे घ्या. हनुमंतराव, तुमचं उत्तर आमच्याकडे नाही, यांच्याकडे. यांनाच विनंती करा. बाळासाहेब, तुम्ही अध्यक्ष आहेत, मांडू का ठराव?
माझा ऐकावायचा ठराव असा आहे की जागरूक आपले सभासद हनुमंतरावांनी विषय काढला की इलेक्शन कधी होणार. बाळासाहेबांनी त्याच्यावर सविस्तर उत्तर दिलं. आता मी काय त्या तांत्रिक बाबीत पडणार नाही. इलेक्शन करायचं असेल तर माझा ठराव असा आहे की माननीय विश्वासराव भोसले, रिट पिटिशन काय नंबर असेल तो, त्यांनी आपण विनंती करू की त्यांनी हा रिट पिटिशन माघार घ्यावा. मान्य आहे का?
मान्य मान्य आहे आम्हाला.
माझं भाषण संपलं.
त्यांना मान्य आहे का बघा. हा, द्या की आता बोला की भोसले साहेब बोला, भोसले साहेब बोला, भोसले साहेब बोला, बोला बोला भोसले साहेब बोला, तयार आहे.
आदरणीय महाराज साहेबांचा आदर आणि नेहमीच आदर आहे. त्या बाबतीमध्ये मी तुमच्या बरोबर आहे, महाराज साहेबांच्या विचाराबरोबर आहे. काही टेक्निकल गोष्टी मी मगाशी व्हाईस चेअरमन त्यांच्याशी बोललो, त्या दुरुस्त आपण करूया आणि पुढे जाऊया. धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, चला.
पुढे जायला नको, माघार घेतो म्हणा.
आमदारजी साहेबांनी जो ठराव मांडलाय त्या ठरावाला माझं अनुमोदन आहे.
चला, आम्ही आभार.